नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024, तर त्यासाठी आलेला अर्ज कसा भरायचा, त्यासाठी लागणारे परीक्षा शुल्क किती आहे, त्याचप्रमाणे त्याचे डेट्स काय आहेत आणि आता नवीन आलेले शुद्धीपत्रक, त्याचप्रमाणे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुमची लँग्वेज कोणती पाहिजे, तुमच्या पेपरचं माध्यम कोणतं हवं, त्याचप्रमाणे तुम्हाला कोणता पेपर 1 देता येईल की 2 देता येईल, तुम्ही कोणत्या पेपरसाठी पात्र आहात, अशी सर्वच्या सर्व प्रकारची माहिती तुम्हाला इथे मिळेल. जर तुम्ही B.Ed किंवा D.Ed last इयरला असाल तर तुम्हाला या परीक्षेत बसता येईल की नाही, त्याचप्रमाणे जर तुम्ही B.Ed उत्तीर्ण असाल तर तुम्हाला कोणता पेपर देता येईल, अशा भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. त्याचप्रमाणे आपला फॉर्म कसा भरायचा याची सुद्धा पूर्ण माहिती तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांचा फॉर्म सुद्धा व्यवस्थितरित्या भरला जाईल आणि त्यांनाही सुद्धा पुरेपूर माहिती मिळेल. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे, याची जाहिरात पात्रता परीक्षेची 9/9/2024 रोजी जाहिरात आलेली आहे. त्याप्रमाणे पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी यासाठी पेपर 1 आणि पेपर 2 होणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख 9/9/2024 ते 30/9/2024 आहे. त्यानंतर तुम्हाला प्रवेशपत्र काढण्यासाठी सुद्धा तारीख दिलेली आहे. त्याचप्रमाणे यांची वेळ सुद्धा देण्यात आलेली आहे. तसेच जर आपण पाहण्यात आलं तर यासाठी तुम्हाला जे काही लागणाऱ्या गोष्टी आहेत तर आता आपण या व्हिडिओमध्ये पाहू. या परीक्षेसाठी आपल्याला परीक्षा शुल्क किती लागणार आहे, तर सर्वात पहिले पेपर 1 आणि पेपर 2 यासाठी जर तुम्हाला फक्त पेपर 1 किंवा फक्त पेपर 2 द्यायचा असेल तर त्यासाठी पहा SC आणि ST 700 रुपये, त्याचप्रमाणे अपंग उमेदवारांना 700 रुपये आणि इतर जे कोणी आहेत त्यांना पेपर 1 किंवा पेपर 2 द्यायचा असेल तर 1000 रुपयापर्यंतची फीस पेड करायला लागणार आहे. तसेच जर तुम्हाला दोन्ही, तुमचं जर D.Ed आणि B.Ed दोन्ही असेल आणि जर तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 या दोघांसाठी परीक्षा द्यायची असेल तर तुम्हाला SC आणि ST तसेच अपंग उमेदवार असेल तर त्यासाठी 900 रुपये परीक्षा फी असणार आहे. आणि बाकी जेवढे काही उमेदवार असतील NT, VJA, SBC, OBC, SEBC, EWS, open या सर्वांकरिता 1200 रुपये फी असणार आहे. तर मित्रांनो, यानंतर आपण पाहूयात आणि परीक्षेचं वेळापत्रक तुम्हाला माहिती आहे की ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी 30 तारखेपर्यंतची मुदत आहे, 30 सप्टेंबर. त्यानंतर पेपर 10 नोव्हेंबर रोजी होणार आहे आणि त्याचा वेळ व या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि यानंतर जर तुम्हाला आताच 9 तारखेला फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, पण 13 तारखेला एक शुद्धीपत्रक आलेलं आहे. त्या पत्रकात हे पहा, इथे हे पहा 13/9/2024 रोजी एक शुद्धीपत्रक आलेलं आहे. त्यात सांगितलेलं आहे पहा, जे माजी सैनिक, शहीद सैनिक पत्नी व त्यांचे कुटुंबीय असतील यांना या पात्रता परीक्षेमध्ये 15% गुणांची सवलत देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जर समजा कोणाला मेंटल बिहेवियर असेल किंवा मेंटल इलनेस असेल, मानसिक आजार असतील तर त्यांना सुद्धा याच्यामध्ये एक नवीन टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट असा तिसरा मुद्दा आहे, जे की शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंडळ यांनी सांगितलेला आहे. पहा, जे मुलं D.Ed किंवा B.Ed अंतिम वर्षात असतील यांना सुद्धा या परीक्षेत बसता येणार आहे. याचीच आपण सर्वजण आतापर्यंत वाट पाहत होतो की यांच्यासाठी काय ऑप्शन आहे. तर D.Ed आणि B.Ed लास्ट इयर असणाऱ्या, अपिअरिंग असणाऱ्या, अंतिम वर्षात असणाऱ्या विद्यार्थ्यांना हा परीक्षेत बसता येणार आहे. तर हा एक चांगला निर्णय शासनाने लवकरच पब्लिश केलेला आहे. तर यानुसार आता आपण बघूयात की आपली शिक्षक पात्रता परिषद यासाठी सर्वप्रथम तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला उमेदवाराची नवीन नोंदणी या टॅबवरती जायचं आहे. इथे तुमचा युजर नेम, पासवर्ड आणि परत एकदा पासवर्ड कन्फर्म करून तुम्हाला तुमच्या प्रोफाईलसाठीचा पासवर्ड सेट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 10वी आणि 12वीच्या प्रमाणपत्रांवर ज्याप्रमाणे तुमचे नाव असतील त्याप्रमाणे इथे तुम्हाला नाव टाकायचे आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकून तुम्हाला OTP send करायचा आहे आणि OTP send झाल्यानंतर दोन्हीकडे येणार OTP एकच असणार आहे आणि तो OTP तुम्हाला इथे फिलअप करून OTP submit करायचा आहे. हे झाल्यानंतर तुमचं लॉग इन सक्सेस होईल. आता लॉग इन सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं पहा, उमेदवाराचे लॉग इन याच्यावरती जायचंय. इथे आल्यानंतर तुमचा लॉग इन आणि पासवर्ड इथे तुम्हाला टाकायचा आहे. पहा मित्रांनो, इथे तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचंय. लॉग इन केल्यानंतर सर्वात पहिले अर्जावरील माहिती भरा इथे क्लिक करायचंय. तुमच्या पर्सनल माहितीवरती येऊन तुम्हाला इथे तुमची जी काही पर्सनल माहिती असेल, नाव, वडिलांचे नाव, आडनाव या सर्व गोष्टी व्यवस्थित भरून घ्यायच्या. तुमच्या नावात बदल असेल तर इथे येस नो करायचे आणि जर असेल तर त्यानुसार येणारी माहिती तुम्हाला फिलअप करायची आहे. त्यानंतर तुम्हाला email ID, mobile number, जन्मतारीख या सर्व गोष्टी टाकून तुमचा जातीचा प्रवर्ग, जात प्रमाणपत्राचा नंबर आणि जात त्याची तारीख अशा सर्व गोष्टी भरून तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट करायचे. यानंतर तुम्हाला पहा मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला जो काही टॅब ओपन होणार आहे तो आहे संपर्कासाठी. येथे तुम्हाला तुमचा परमनंट ॲड्रेस, सध्याचा ॲड्रेस या सर्व गोष्टी भरायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला जायचं आहे शैक्षणिक माहितीच्या टॅबवर, सर्वात महत्त्वाचा टॅब आणि आपल्याकडे इथे कोणतीही चूक होता कामा नये. तर सगळ्यात पहिले तुम्हाला माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 10वीचं प्रमाणपत्र मार्कशीट नाही, इथे तुम्हाला सर्टिफिकेटवरचा नंबर टाकायचा आहे आणि इथे तुम्हाला सीट नंबर टाकून तुमच्या बोर्डाचे नाव लिहून कधी उत्तीर्ण झाला त्याचा मंथ आणि इयर इथे टाकायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मिळालेले गुण आणि एकूण गुण इथे तुम्हाला समाविष्ट करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही पुढे गेल्यानंतर तुम्हाला उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 12वी हायर सेकंडरी इथे क्लिक करून टिक केल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे, बैठक नंबर टाकायचा आहे, बोर्डचे नाव टाकायचे आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं पासिंग मंथ आणि त्यानंतर तुम्हाला पासिंग मंथ आणि तुम्हाला वर्ष इथे टाकून तुमचे गुण समाविष्ट करायचे आहेत. आता येत आहोत आपण सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. जर समजा तुमचे ग्रॅज्युएशन असेल तर ते तुम्ही तुमच्या इथे ग्रॅज्युएशन पास, त्याचं युनिव्हर्सिटी कोणती असेल आणि त्याचप्रमाणे मिळालेले गुण या सर्व गोष्टी इथे समाविष्ट करा. पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल तर इथे टिक करून तुम्ही त्याचं सर्व माहिती इथे भरू शकता. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं व्यावसायिक शैक्षणिक अर्हता, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही D.Ed केलं असेल तर इथे पहिली ते पाचवीसाठी क्लिक करून तुम्ही तुमच्या पदविकेचे नाव जर समजा असेल तर तुम्ही इथे सिलेक्ट करून तुम्ही इथे D.Ed, DTEd तुमचं जे काही असेल ते सिलेक्ट करू शकता आणि हे सिलेक्ट करून तुम्हाला इथे सर्व माहिती त्याची भरायची आहे. जर तुम्ही अंतिम वर्षात असाल तर तुम्हाला इथे समजा आपण DTEd केलं आणि जर इथे असेल तर पहा फायनल इयर अपियर्ड हा ऑप्शन येतो. हा ऑप्शन आल्यानंतर तुम्ही फक्त जेवढी काही माहिती आहे तेवढी पूर्ण भरून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर हे करायचे. आता नंतर जर तुमचं B.Ed असेल तर तुम्ही 6वी ते 8वीसाठी म्हणजे पेपर 2 साठी इलिजिबल आहात, तर तुम्हाला यासाठी इथे टेक करून तुमच्या पदवीचे नाव B.Ed, BPEd जे काही असेल ते सिलेक्ट करायचे आणि इथे झाल्यानंतर तुम्हाला निकाल पास किंवा अपियर्ड जो काही असेल तो सिलेक्ट करा आणि तुमची इथे पूर्ण माहिती भरून सेव्ह आणि यानंतर तुम्ही येत आहे परीक्षा संदर्भात माहिती. परीक्षा केंद्राचा जिल्हा तो काय असणार आहे तो तुमचा जिल्ह्याचं ठिकाण असू द्या. त्यानंतर पहा तुम्ही इथं माहिती मागे तुम्ही जी शैक्षणिक माहिती भरली त्यानुसार तुम्हाला इथे एक्झामसाठी अप्लाय करायला येणार. जर तुम्ही D.Ed आणि B.Ed असाल तर तुम्हाला इथे पेपर 1, पेपर 2 आणि बोथ या प्रकारे ऑप्शन येतील आणि जर तुम्ही फक्त B.Ed असेल किंवा D.Ed असेल तर तुम्हाला त्यानुसार पेपर 1 किंवा पेपर 2 अशी माहिती येऊन जाईल. आता इथे पहा पर्यायी विषय ऑप्शनल सब्जेक्ट, याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या पात्रतेनुसार जे काही सब्जेक्ट येतील ते इथे सिलेक्ट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा परीक्षेचे माध्यम. परीक्षेचे माध्यमासाठी सुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तर तोही तुम्ही पाहू शकता. परीक्षेचे माध्यम शक्यतो तुम्ही जर मराठी सिलेक्ट केलं तर तुम्हाला येणारे जे काही सेकंड लँग्वेज असेल तर ती कंपल्सरी इंग्लिश असेल. इंग्लिश सिलेक्ट केलं तर तुम्हाला ते कंपल्सरी सेकंड लँग्वेज मराठी असेल आणि उर्दू असेल तर त्यानुसार लँग्वेज चेंज होत जातील किंवा बाकी जर ह्या लँग्वेज असतील तर त्यानुसार तुम्हाला पेपरची लँग्वेज 1 आणि 2 येणार आहे. तर त्यासाठीच सेपरेट व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर शक्यतो तुम्ही तुमचं माध्यम पाहून इथे मराठी माध्यम आणि दुसरा लँग्वेज इंग्लिश करा. त्यानंतर जर तुम्ही अपंग असाल तर त्याची माहिती इथे फिलअप करायची. तुम्हाला माजी सैनिक असाल किंवा तुम्ही ज्या मागच्या काही गैरप्रकार झालेले आहेत त्याच्यात तुमचे कुठे नाव असेल तर तुम्ही इथे त्याच्यावरती SS करून तुमची माहिती भरायची आहे. जर तुम्हाला जुळे भावंड असेल तर त्यांच्याविषयी सुद्धा माहिती इथे टाकायची. तुमच्या आधार कार्डाचा जो काही ओळखपत्र असेल ते तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट करून तुम्ही अपलोड डॉक्युमेंट्सवरती जाऊ शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमचा फोटो अपलोड करायचा आहे जो की 17 KB ते 51 KB पर्यंत हवा. त्यानंतर तुम्हाला तुमची सिग्नेचर अपलोड करायची, ती पण 17 KB to 51 KB पर्यंत हवी. त्यानंतर ओळख पुरावा म्हणजे तुमचा आधार कार्ड आहे, म्हणजे तुमचा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड जे तुम्ही मागे भरलेलं आहे ते इथे अपलोड करा. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला एक सेल्फ डिक्लेरेशन हमीपत्र द्यायचं आहे, ते देऊन तुम्ही याच्यावरती क्लिक करून शो प्रिव्ह्यूवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा पूर्ण इथे फॉर्म दिसून जाईल आणि तुम्ही तुमची पूर्ण माहिती इथे पाहू शकतात. आणि ही माहिती पाहिल्यानंतर तुम्ही प्रोसीड टू पेमेंट करून त्याचं पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही त्याचा व्यवस्थित फॉर्म भरू शकता. आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज इथून डाउनलोड करा. परीक्षा फी भरल्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज इथून अर्ज डाउनलोड करा, इथून अर्ज डाउनलोड करू शकता. आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे लॉग आउट करून तुमचा अकाउंट साइन आउट करू शकता. तर मित्रांनो नक्कीच हा व्हिडिओ आपल्या शिक्षक पात्रता परीक्षा देणाऱ्या मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचा व काय अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. Thank you.